नारळी पौर्णिमा श्रावण शुद्ध पौर्णिमा. समुद्रकाठी राहणारे लोक प्रामुख्याने हा सण साजरा करतात. पावसाळ्यात समुद्र खवळलेला असतो. बोटी, जहाजे वगैरे यांची ये जा या काळात बंद असते. जलदेवतेचा कोप होऊ नये, जहाजे, नौका सुरक्षित राहाव्यात म्हणून या दिवसापासून समुद्र शांत व्हावा व बोटी वगैरे चालू व्हाव्यात या दृष्टीने लोक जलदेवतेची पूजा करतात. काही लोक नारळ अर्पण करताना ताम्र नाणी नारळास बांधून अर्पण करतात. काही लोक रुपयाची नाणी बांधतात. कोणी साधा नारळ समुद्रात सोडतात. कोळी बांधवांची परंपरा मांगल्याची, श्रद्धेची, समुद्र देवतेच्या पूजनाची. नारळी पौर्णिमेच्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. हॅपी नारळी पौर्णिमा. कोळी बांधवांची परंपरा मांगल्याची, श्रद्धेची, समुद्र देवतेच्या पूजनाची. नारळी पौर्णिमेच्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. हॅपी नारळी पौर्णिमा. कोळी बांधवांची परंपरा मांगल्याची, श्रद्धेची, समुद्र देवतेच्या पूजनाची. नारळी पौर्णिमेच्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. हॅपी नारळी पौर्णिमा.